रंजले गांजले आज उद्धारले सूर्य उजळला नवा. सुख हे जागले भाग्य हे लाभले आमुच्या मराठी मना. रंजले गांजले आज उद्धारले सूर्य उजळला नवा. सुख हे जागले भाग्य हे लाभले आमुच्या मराठी मना.
पुन्हा एकदा चेत.
शेतकऱ्यांची तळमळ मी समजू शकते, पण ती मला न मत देणारे सोडत असेल तर सोडून द्या. हा, पण ताईला मत दिलं त्या त्या केंद्रात जाऊन भांडून आमच्या भावासाठी बोलतील त्याचा तुम्हाला विश्वास असेल तर मला मत.
जिंका विजय शंख फुंका की भान.
तसंच तुम्हाला मी वचन देते की शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळावा ह्याच्यासाठी संसदेत पहिलं भाषण मी करेन.
जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.